संत संताजी जगनाडे महाराज यांची जयंती उत्साहात गाव गल्लीतून रथाची मिरवणूक काढून जयंतीचा उत्सव हनुमान मंदिरात आरती करून साजरी करण्यात आली. संताजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं समाजात कार्यशीलता, समानता व सेवाभावाचा संदेश पुन्हा जागरूक व्हावा म्हणून 8 डिसेंबर रोजी सर्वतीर्थ टाकेद बुद्रुक येथे संत संताजी जगनाडे महाराज जयंती उत्साहात साजरी करताना टाकेद येथील ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते रतन बांबळे, रामू परदेशी, उपसरपंच भास्कर शेठ महाले, हरिभाऊ कदम, सुनील महाले, रोहित कदम, अविनाश परदेशी, अंबादास पाबळकर, पंडित अप्पा कदम, कैलास गायकवाड, राम शिंदे, नागठाणे, गणेश दुर्गुडे, दौलत बांबळे, प्राध्यापक पंकज दुर्गुडे महाराज, सुनील गोसावी, बजीरंग लहामटे, दिलीप परदेशी, पोस्टमन पाबळकर सर, दत्तात्रय कदम, अशोक शेठ महाले, नंदू कदम, अंबादास महाले आदी उपस्थित होते. शांततेत जयंती उत्सव पार पडला. निर्भीड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी नाशिक, डॉक्टर प्राध्यापक अशोक पगारे, उपसंपादक.